मला मतदान करू नका, मतदान मला करू नका, मला मतदान करू नका, मला मतदान करू नका. नगराध्यक्ष पदाचा अपक्ष उमेदवार आहे मी. मला मतदान करू नका, मला मतदान करू नका.
महाराष्ट्रात होत असलेल्या निवडणुकीत हा एकमेव उमेदवार असेल जो मला मतदान करू नका असा प्रचार करतोय. Karad नगर परिषद निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून ॲडव्होकेट Shrikant Ghodke हे रिंगणात आहेत. त्यांना निवडणूक अधिकाऱ्याकडून बॅट हे चिन्हही मिळालं आहे. मात्र ते प्रचार करताना मला मत देऊ नका असं म्हणतायत आणि कारण विचारलं तर ते वाटत असलेल्या कागदावर वाचायला सांगतायत. त्या कागदावर नेमकं काय लिहिलंय आणि कारण काय ऐका.
त्याच्या मागची माझी भूमिका अशी आहे की जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी अक्षरशः लोकशाहीचा तुकडा केलाय. Karad शहराला सुमारे 20 वर्षानंतर ओपन जेंट्स हे आरक्षण जाहीर झालं. भाजप व राष्ट्रीय काँग्रेस हे देशातले मोठे पक्ष असून त्यांचे इथे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांना ओपन कॅन्डिडेट व काँग्रेस देखील ओपन कॅन्डिडेट देता आला नाही. ओबीसी आम्हा हिंदू मराठा लादून आमच्या एक प्रकारचा अन्यायच केलेला आहे. जर पाहिलं आपण तर काहींनी सक्षम उमेदवार न देता 50 वर्षाची परंपरा मोडीत काढली. जर का आपण वॉर्डातली परिस्थिती बघितली तर त्या ठिकाणी देखील आरक्षणप्रमाणे उमेदवार दिले गेले नाहीत. बार, वाईन शॉप, जुगारधंदा, मटका, व्याजधंदा करणारी लोक आग्रेवरून प्रचार करणार दिसतात तुम्हाला. लोकप्रतिनिधी राजरोसपणे त्यांच्याकरता मतं मागतात, याबद्दल लोकप्रतिनिधी विचार केला पाहिजे. आज प्रचंड राग सामान्य नागरिकांमध्ये, सामान्य मतदारमध्ये आहे. मी मतदारांनी उमेदवाराकडून मिळणारी मदत घेऊ नये या अपेक्षेचं नाही, घेऊ नये असं माझं म्हणणं नाहीये, पण योग्य माणसाला त्यांनी योग्य माणसासमोर बटन दाबलं पाहिजे, तर तसं होताना दिसत नाहीये. याची खंत मला वाटते. नाही, मी तसं जाहीर कोणाला पाठिंबाही दिलेला नाही, देणारही नाही. लोकांनी ठरवलं. आज माझी सामाजिक संस्था आहे, सामाजिक संस्थेच्या चळवळी उभा करून लोकांच्या अडीअडचणी मी सॉल्व्ह केलेल्या आहेत, कोणतीही अपेक्षा न बाळगता. आज मी वकील आहे, धडाडीचे कार्यकर्ता आहे. लोकांनी जर मनावर घेतलं तर एक मत चांगल्या विचाराला आज परखडपणे कुणीही मांडू दे माझ्यासारखं इथं एक मत चांगल्या विचाराला, पण हे होत नाही. त्यामुळं माझं या सगळ्या गोष्टीतून विश्वास उठलाय. त्यामुळे मी सरळ सरळ लोकांना म्हणतोय, मला मतदान करू नका.
तर अशा प्रकारे Karad नगर परिषदेचं नगराध्यक्षपद हे खुल्या वर्गासाठी सोडण्यात आलं. मात्र तिथे प्रमुख पक्षांनी ओबीसी उमेदवार दिला आहे, तर इतर उमेदवार सक्षम नसल्याचं यात म्हटलंय. तसेच त्याकडे लक्ष वेधण्यासाठी ही शक्कल या उमेदवाराने लढवली आहे. भाजपने उमेदवार म्हणून विनायक गजानन पावसकर यांना तर काँग्रेसने झाकीर पठाण यांना उमेदवारी दिली आहे. इथे थेट भाजपविरुद्ध काँग्रेस असा सामना रंगतोय. तर यात कोण बाजी मारतं आणि या अपक्ष उमेदवाराला किती मतं मिळतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच अनोख्या पद्धतीने होत असलेला हा प्रचार आणि मला मत देऊ नका असं म्हणणं, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.